संविधान दिन, ज्याला राष्ट्रीय कायदा दिवस म्हणून देखील ओळखले जाते, भारतामध्ये दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी राष्ट्राच्या संविधानाचा स्वीकार केल्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. आपल्या संविधानाने शाश्वत मूल्य समाविष्ट केली आहेत, जी आपली मार्गदर्शक तत्वे म्हणून काम करत आहेत. या संविधानाचे महत्त्व तरुणांना व पुढील पिढीसाठी यांचा अभ्यास व्हावा यासाठी माजी नगरसेवक उमेश गायकवाड यांच्या संकल्पनेतून गुंडगे परिसरातील सर्व नागरिकांना एकत्रित करून संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी संविधानाचे पूजन व अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी प्रभाकर करंजेकर, उमेश गायकवाड, उत्तमभाई जाधव, सौ जाधवताई यांनी संविधानाचे महत्त्व व माहिती सांगितली. त्यानंतर भारतीय संविधानाचे वाचन व शपथ घेतली. तसेच सव्वीस अकरा हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस बांधवांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी गुंडगे परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंबेडकरांचा धन्यवाद.
विजय असो.
आज अ, भारतीय संविधान दिन, तर आज अ, मी त्यासाठी तुम्हा सर्वांना अ, भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि या संविधानास जे विरोध करत असतील त्यांना देखील आपल्या भारतीय संविधान दिनाची मी हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते. कारण हा विरोध ते जे करत आहेत त्याचा अधिकारही आपल्याला संविधानानेच दिलेला आहे. तर अ, मी काही मोठा मोठी व्यक् वक्ता नाही आहे, तुमच्यामधीलच एक सर्वसामान्य नागरिक आहे. तर मला पण एकेकाळी असा प्रश्न पडायचा की या संविधानाने आपल्याला काय दिलं? तर मा त्याच्यासाठीच एक ज्वलंत उदाहरण समोरच आहे तुमच्या, की मी एक स्त्री असून आज तुमच्या समोर बोलू शकते, फ्रीली बोलू शकते, माझं मत मांडू शकते. तर हे खरंच खूप महत्त्वाचा जो अधिकार आहे तो आपल्याला संविधानामधूनच मिळालेला आहे. कारण आपली परिस्थिती ही संविधानापूर्वी फक्त चूल आणि मूल इतकीच होती, त्या पलीकडे आपल्याला जाऊ दिलं जात नव्हतं. हा अधिकार आपल्याला संविधानाने दिला. तर असंच आपण उदाहरण पाहिलं तर एखादं घर असतं, तिथं दोन भावं असतात, त्यांचं लग्न झालं की ते एकत्र राहू शकत नाहीत, कारण भांडण वगैरे सगळं. तर अशा देशात बाबासाहेबांनी तब्बल एकोणतीस राज्य, दहा धर्म, सात हजार पाचशे जाती आणि दीडशे कोटीहून अधिक लोकसंख्या असलेला जो देश आहे त्या देशाला गेली पंच्याहत्तर वर्ष संविधानाच्या या फेऱ्यामध्ये एकत्र बांधून ठेवलेलं आहे. आणि हे आपल्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं आहे की आपण संविधान वाचलं पाहिजे. आपण जर संविधान वाचलं तरच आपल्याला समजेल की या संविधानाची पहिली बैठक जी आहे, संविधान सभेची पहिली बैठक ही नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये झाली होती.
आणि या संविधानाची संविधानाला आपल्या बाबासाहेबांना पूर्ण करण्यासाठी तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस लागले. त्यांच्या अथक परिश्रमातून आपल्याला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये हे संविधान मिळालं.